नमस्कार मित्रांनो, 28 फेब्रुवारीच्या दिवशी प्रधानमंत्री यांच्या हस्ते pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता असे केंद्राच्या व राज्याच्या दोन्ही योजनांचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात आले. मित्रांनो, 28 फेब्रुवारीला यवतमाळ येथून pm kisan योजनेअंतर्गत देशातील 9 कोटी शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात एकूण 21,000 कोटी रुपयांचा लाभ थेट DBTद्वारे जमा करण्यात आला. तसेच याचवेळी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे वितरण सुद्धा करण्यात आले. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे 88 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ मिळाला. मित्रांनो, या दोन्ही योजनांचे मिळून राज्यातील शेतकऱ्यांना 28 फेब्रुवारीच्या दिवशी एकूण 6,000 रुपये बँक खात्यात मिळाले. परंतु मित्रांनो, राज्यातील बरेचसे शेतकरी असे आहेत की ज्यांना pm kisan योजनेचे 2,000 रुपये मिळाले, परंतु नमो शेतकरी योजनेचे हप्ते हे मिळाले नाहीत. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा मिळाला नाही. तसेच काही शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता मिळाला, तसेच नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता सुद्धा मिळाला, परंतु नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता त्यांना मिळाला नाही. तसेच राज्यातील काही शेतकरी असे सुद्धा आहेत की ज्यांना या योजनांचा एकही हप्ता मिळाला नाही, म्हणजेच pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता सुद्धा मिळाला नाही आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा एकही हप्ता त्यांना अजून मिळाला नाही. तर मित्रांनो, जे हप्ते तुम्हाला मिळाले नाहीत ते हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला काय काम करायचे आहे की जेणेकरून तुम्हाला ते हप्ते मिळून जातील, याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळाले नसतील किंवा pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हा मिळाला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. यात आपण जाणून घेणार आहोत की हे हप्ते तुम्हाला का मिळाले नाहीत आणि हे हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला नेमके काय करायचे आहे जेणेकरून तुम्हाला हे हप्ते मिळून जातील. तर हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की न मिळालेले हप्ते तुम्हाला कशा पद्धतीने मिळू शकतील. तर मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की 28 फेब्रुवारीच्या दिवशी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. राज्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे हप्ते हे मिळाले नाहीत. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण या ठिकाणी हे जाणून घेऊ की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा नेमका कोणाला मिळाला. तर मित्रांनो, या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे, तसेच ज्या शेतकऱ्यांची बँक KYC सुद्धा झाली आहे, त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे आपल्या जमिनीचे रेकॉर्ड हे पोर्टलवर अपडेट आहेत, तसेच ज्या शेतकऱ्यांना 28 फेब्रुवारीच्या दिवशी pm kisan सन्मान निधी योजनेचा 15वा हप्ता सुद्धा मिळाला, अशा राज्यातील सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे हप्ते हे मिळालेले आहेत. म्हणजेच या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता सुद्धा मिळालेला आहे. असे एकूण 4,000 रुपये त्यांच्या बँक खात्यात आले आहेत. तसेच pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्त्याचे 2,000 असे एकूण राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 6,000 रुपये आलेले आहेत.
तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते मिळाले नसतील किंवा ज्या शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता सुद्धा मिळाला नसेल, तर अशा शेतकऱ्यांनी सगळ्यात आधी आपले pm kisan सन्मान निधी योजनेचे स्टेटस हे चेक करायचे आहे. pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत स्टेटस हे कशा पद्धतीने चेक करायचे आहे याविषयी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ बनवून अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा स्टेटस हे चेक करू शकतात. तर त्या स्टेटसवरती तुम्हाला नेमके काय काय चेक करायचे आहे, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, पात्र असून सुद्धा हप्ता न मिळण्याचे सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे शेतकऱ्यांची eKYC pending असणे. मित्रांनो, जर तुम्हाला pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ मिळवायचा असेल तर त्यासाठी eKYC करणे हे शासनाकडून बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे तुम्हाला eKYC करणे हे बंधनकारक आहे. eKYC केल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही योजनेचे हप्ते हे मिळणार नाहीत, कारण की pm kisan सन्मान निधी योजनेचेच नियम आणि अटी या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी सुद्धा लागू करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपले स्टेटस हे आपण चेक करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पहा, इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये आपल्याला लँड सीडिंग ऑप्शन हा येस असला पाहिजे. म्हणजेच या ठिकाणी आपल्या जमिनीचे रेकॉर्ड, ज्याला आपण भूमी अभिलेख नोंदी म्हणतो, त्या या ठिकाणी अद्ययावत केलेल्या असल्या पाहिजेत. म्हणजे चालू सध्या स्थितीत आपला उतारा हा कशा पद्धतीने आहे तो उतारा या ठिकाणी अपलोड झालेला असणे हे गरजेचे आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी eKYC status, मित्रांनो या ठिकाणी eKYC status सुद्धा येस असला पाहिजे. म्हणजेच तुमच्याकडून या ठिकाणी eKYC झालेली असली पाहिजे. जर eKYC pending असेल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळण्यासाठी अडचणी या येत असतात. त्याच्यानंतर मित्रांनो, बँक KYC म्हणजेच आधार बँक अकाउंट सीडिंग स्टेटस तो सुद्धा तुमचा या ठिकाणी येस असला पाहिजे. हे तिन्ही ऑप्शन जर तुमच्या स्टेटसवरती येस असतील तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जर हप्ते मिळाले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळून जातील. परंतु जर या तिघांपैकी तुमचा एकही ऑप्शन या ठिकाणी नो असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी अडचण ही येणार आहे. तर त्यासाठी जर तुमची लँड सीडिंग ऑप्शन हा नो असेल तर तो येस करण्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये किंवा कृषी विभागामध्ये जाऊन हा स्टेटस येस करून घ्यायचा आहे. म्हणजेच लँड सीडिंग स्टेटस हा तुम्हाला येस करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जर तुमची eKYC झालेली नसेल, म्हणजेच या ठिकाणी eKYC no दाखवत असेल तर eKYC करण्याचे भरपूर ऑप्शन आहेत. तुम्ही घरी बसून सुद्धा OTPच्या माध्यमातून eKYC करू शकता किंवा आता नवीन फीचर्स आलेले आहे ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा चेहरा स्कॅन करून सुद्धा eKYC करू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन सुद्धा eKYC करू शकता. त्याच्यानंतर जर तुमचे आधार बँक अकाउंट सीडिंग हे नो असेल, म्हणजेच तुमची बँक KYC झालेली नसेल तर हे ऑप्शन येस करण्यासाठी तुम्हाला सिम्पली तुमच्या बँकेत जायचे आहे. त्या बँक मॅनेजरला भेटून तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे की तुम्हाला तुमचे बँक खाते हे आधार कार्डसोबत लिंक करायचे आहे. बस एवढं झाल्यानंतर 1-2 दिवसात तुम्हाला तुमचे बँक खाते हे आधार कार्डसोबत लिंक करून मिळेल आणि तुम्हाला pm kisan सन्मान निधी योजनेचे तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाही. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते हे अशा बँकेत असेल की ज्या बँकेचे कामकाज हे इतर बँकेच्या तुलनेने स्लो आहे, अशा शेतकऱ्यांचे नमो शेतकरी योजनेचे हप्ते हे उशिराने बँकेत जमा होतील.
त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी काळजी करू नये. तसेच मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हे तिन्ही ऑप्शन एस असून सुद्धा त्यांना हप्ते हे मिळालेले नाही आहेत. तर मित्रांनो, याचे कारण हे असू शकते की तुमचे ज्या बँकेत खाते असेल त्या बँकेचे कामकाज हे इतर बँकेच्या तुलनेने स्लो चालत असेल, त्यामुळे त्या बँकेत डीबीटीने येणारे हप्ते हे तुम्हाला उशिराने मिळतील. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी चिंता करायची नाही आहे, त्यांना हे हप्ते मिळून जातील. परंतु ज्या शेतकऱ्यांचा खरोखर प्रॉब्लेम आहे, या तिन्ही गोष्टींपैकी तुमचा एक जरी ऑप्शन हा नो दाखवत असेल तर तुम्ही तो लगेच दुरुस्त करून घ्यायचा आहे. तो दुरुस्त झाल्यानंतर तुम्हाला तुमचे पेंडिंग हप्ते हे मिळून जातील. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.